मित्रांनो, खरेदी चालू आहे. बघू शकता काय मापाच्या शेळ्या आम्ही घेतलेल्या आहेत. किती काका आहे?
नऊ.
नऊ आहे का? नऊ शेळ्या मित्रांनो आता आणखी खरेदी झालेल्या आहेत. बघू शकता काय माप आहे गाडीमध्ये.
એક સાઈડ સિંગલ રાખજો.
हा, एकच ना.
જવા દે.
यांना नाही
એટલે હું કમરા
चलो चलो चलो.
અહીંયા કરો લક્ષ્મણભાઈ.
દાદાને ખુલ્લા કરી દે ભાઈ.
પાંચસો નો કર્યો? પાંચ અહીંયા છે. આ મારા દીકરા ધક્કો મારીને જો લુગડા બગાડ્યા. જો આમ જો લક્ષ્મણભાઈ. અરે લ્યો, અમે દઉં છું. ઠોકતા તમે પણ કઈ.
અબે એમને માર્યા ને.
હા હા.
पहा मित्रांनो, सकाळचा टाइम आहे, आठ नऊ वाजलेले, नऊ वाजलेले असेल. बघा दूध किती आहे. सकाळचं दूध पिऊन सुद्धा दूध आहे. दुधाच्या शेळ्या खरेदी चालू आहे जबरदस्त.
હવે તું અહીંયા આવીને ભાઈ માઈ ગયું બધું તારું. માં ઠોકે છે પેન્ટની માં આણી નાખી હજાર રૂપિયા. એ પાંચ કાપી લે તો આપે હું
हे बघा मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त असं माप आहे आणि जबरदस्त अशीच खरेदी करणार आहे.
તો અમને તો નજીકમાં ઘરાક ખાવા.
अशा खोंगाळ खांगाळ किंवा एक सड्या सड्या आपण घेत नाही. तर तसंच आहे. बघू शकता तुम्ही लेवलमध्ये सड एकदम एकदम अशा ते बघू शकता तुम्ही काय क्वालिटी जबरदस्त.
હા, અમારા ગામમાં વાંદરીના ઝાડવા છે, બગીચો આવે.
हे बघा एक नंबर. लंगडी लुंगडी अजिबात नाही, लंगडी लुळी आपण शेळी घेत नाही. बघू शकता.
અરે નવ રૂપિયા અમારે છે બે દૂધના.
आणि हे बघा काय माप आहे, कुठं चाललंय माप, फार छातीपर्यंत.
યો એસી ચાલે. હા, બે
दोन्ही साईडने केला काका डाग, दोन्ही साईडने केला डाग.
કેમ
એ બોટ સાઈ સાદી ચાલે.
કે મોટી હા.
हा, बघा
આ બકરી કશી હે?
હા, મારામાં આવે તેથી તમને કદાચ નો તમે
सगळ्यात तशाच त्या नऊ बकऱ्या घेतल्या मित्रांनो, त्याच्यातली फक्त एक बारीक आहे, मोकार दूध आहे त्यांना.
તમારા ન તમે મારું.
चला गेले. बाकीचे तर खोंगाळ खांगाळ भरपूर बकरे आहे त्याच्यामध्ये. तर पण मग आपण त्या खोंगाळ बकऱ्या एक साड्या बकऱ्या घेत नाही. चांगली कास असली बकरीला कमीत कमी आपल्याकडे जाऊन लिटरभर दूध दिलं म्हणजे ती बकरी घ्यायला परवडते. बघू शकता काय माप आहे जबरदस्त. बघा कशी खरेदी चालू आहे जबरदस्त. हे माप तुम्हाला बाकीच्यांच्या गाड्यामध्ये बघायला नाही भेटत. नवटावा आणि काही विषय नाही. बघू शकता. आता हे बघा, ही बकरी बघा, कोणाच्या मनात बी बसणार नाही अशी बकरी. तर अशा बकरी घेतच नाही आपण. एकदम अशी जुरगटेल जारगटेल. पण आता जी बकरी अशी नवटी, आता हे बघा ही बकरी बी तुम्ही म्हणजे काय म्हातारी बकरी, ही घेतच नाही ना आपण, घेतच नाही. जी बकरी घ्यायसारखी तीच घेणार. हे बघा आता हिला काय काश आहे जबरदस्त. तर ही बकरी घेतलेली आहे आता.
बघा चमक सांगती ना बकरी अंगावरली. तर चांगल्याच बकऱ्या घ्यायच्या तर चांगल्याच घ्यायच्या, नाही तर नाही घ्यायच्या. नाही तर बाकीच तुम्हाला बकऱ्या दिसत असेल बऱ्याच. हे बघा ती लंगडी, अशा बकऱ्या घेतच नाही. ज्या बकऱ्या चांगल्या आहे त्याच घ्यायच्या. बाकी खरेदी चालूच आहे मित्रांनो. हे बघू शकता ही बकरी घेतलेली नाहीये, तिला कलर कस का लागला तिचे तिलाच माहिती, भांडणं बिंडणं केले असेल. बघू शकता ते बघा तिकडे ती पाणी प्यायला गेली होती. तर अशा बकऱ्या आहेत मित्रांनो. आणि अशी खरेदी चालू आहे आपल्या रंधेभाई की इकडं आपले पार्टनर मित्रांनो तिकडे गेल्या शेळ्या. आणि इकडे विचारतो मग. बर मामा किती खरेदी झाली आता आतापर्यंत?
आतापर्यंत बत्तीस तेहतीस झाले.
बर कवर लोक होईन खरेदी, गाडी कवर लोक जाईन महाराष्ट्रात?
तसं काही नाही आहे. आता जर समजा पाहायला निघलो मी, हा एका ठिकाणी भेटले आपल्याला अजून पस्तीस बकऱ्या घ्यायच्या आहे.
हां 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 हां
भेटल्या तर संध्याकाळ पूर्ण होईल, उद्या गाडी भरू शकते, नाही तर परवा दिवशी गाडी भरू शकते, मंगळवारी बुधवारी गाडी भरण.
हां हां बर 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 चांगलं आहे.
माल भेटावर आहे ना, भेटलं तर एक तासात भेटत, नाही तर मग जे आपल्याला प- भेटत ते आपल्याला पटत नाही.
हां हां बरोबर
बारीक बुरीक बकरी घेऊन ते आपल्याला पटत नाही. हलकी बकरी, चांगली बकरी काही चांगल्या राहते ते बावीस चोवीस हजार दाम सांगायचं, मग ते आपल्याला घरी नेऊन परवडत नाही. असं सगळं लफडाच येतो.
<laughs> बरोबर मित्रांनो, काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बकऱ्या दाखवल्या होत्या त्याचे तर असे इथंच जर सोळा सतरा सांगायला लागले आणि दुधाच्या बकऱ्या होत्या त्या, गाभण होत्या एक दोन आणि दोन तीन बकऱ्या त्याच्यात एक सड्या होत्या, तर ते परवडत नाही ना. जर दहाच्या दहा चांगल्या असल्या तर मग त्या सोळा हजारानं घ्यायला पुरत्या, दहाच्या दहा हजार चांगल्या असल्या. पण त्याच्यातल्या तीन बात्तल होत्या आणि तरी सोळा हजार म्हणत होता माणूस. म्हणलं राम राम असू द्या. आता या दुधाच्या बकऱ्या ठेवल्या काही आता आहेत, अशी खरेदी चालू आहे आणि लवकरच खरेदी पूर्ण होईल आणि बुधवार गुरुवारच्या आसपास गाडी उतरायचं प्लान आहे. आता ते कसं झालं, जर दोन तीन दिवस जे आमचे दलाल आहे अमराभाई, तर त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता नैवेद्याचा देवीचा, त्याच्यामुळे ते दोन तीन दिवस आमचे वाया गेल्यासारखी झाली, किंवा मग वाया म्हटल्यापेक्षा थोडा वेळ गायब झाला आमचा आमच्या कामाच्या वेळेतून. त्याच्यामुळं आता चालू आहे खरेदी, होईल. बाकी बघा सकाळचा टाइम आहे, इकडला एक कबूतर. ने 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 ने.
वा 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 वा. मित्रांनो, पत्ता बी विचारून घेऊ काकाला. मामा, गाडी कुठं उतरणार आहे आपली?
जातेगाव.
जातेगाव कुठं आले?
जातेगाव हे नांदगाव तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात.
बर बर बर.
मोठा महादेव.
मोठा महादेव. मित्रांनो, तुम्हाला जातेगावला काही दुसऱ्या गावासारखा घाट लागणार नाही ना काही लागणार नाही. पुन्हा पन्नास साठ किलोमीटर जर तुम्ही परभणी, जिंतूर, सांगली, सातारा, सोलापूर ह्या साईडनं जर येत असले तर दुसऱ्या बकऱ्यावाल्यापेक्षा पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर तुम्हाला जवळ पडेल आणि रस्ताही सोयीस्कर राहील. तुमचं भाडं वाचन हजार पाचशे. आणि शेळ्या तर क्वालिटी शेळ्या तुम्हाला आता प्रत्येक खरेदी मी दाखवतोय. काही शेळ्यांची खरेदी झाली, ती व्हिडिओ नाही काढला संध्याकाळच्या टायमाला, पण आता नंतर डाग मारले. आता ह्या शेळ्यांची खरेदी कालच झाली होती, पण डाग मारले नव्हते, तर आज सकाळी सकाळी डाग मारला. आता घ्यायचं. अजून म अजून गाभण शेळ्या आहेत मित्रांनो, त्या बघायला चाललो आता डाग मारायला. बाकी बघूया, चालू आहे नियोजन. वा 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 वा. हे आहे गुजरातचं वातावरण आणि हा आहे petrol pump H P Hindustan petroleum. शेळ्या क्वालिटीच्याच खरेदी करणार आपण आणि दाम पण एकदम क्वालिटीच राहणार. मामा, जास्तीत जास्त कुठपर्यंत येईल शेळी? जास्तीत जास्त शेळी कुठपर्यंत जाईन? जर एखाद्याला घ्यायची ठरली तर हायेस्ट किंमत किती राहील गाडीमध्ये?
अं, गाभण चिराईन.
हा, समजा गाभण तोलावर येईल शेळी.
तर आपण काय शे पाचशे रुपयावर बकरी सोडून देतो. पण अं, सरासरी आता हे स- आजचं सांगणं तरी गलत आहे, पण मग पट्टीच्या हिशोबानं शे दोनशे रुपये नफ्यावर आम्ही विकीत राहतो.
हा
तर आखरी तर आखरी समजा अठरा, सतरा, पंधरा, सोळा, तेरा, जशी माल तशी व- मोल.
हा हा बर बर. बघा मित्रांनो, हायेस्ट सतरापर्यंत अठरापर्यंत तुम्ही पट्टी जर घेतली तर देणाऱ्याला पुरती, तुम्हाला घेणाऱ्याला पुरण. या हिशोबानं किंमत आहे तेरा हजार, चौदा हजार, पंधरा हजारपासून बी शेळ्या राहतील गाडीमध्ये. तेरा चौदा हजारला शेळ्या मिळतील, काय विषय नाही आहे. पण असे असं मोठं माप जे आत्ता दाखवलं ते ते इथं बी खरेदीला नाही तेवढं, त्याच्यामुळं त्या हिशोबानंच किंमत होती.
उधर निकाल.
वो मेरे इधर आके खड़ी रही.
चला मित्रांनो, bye bye, love you all. अजून खरेद्या तुम्हाला दाखवतो.
अरे मेरा सांडला जी.